आजचा साधारण काय रेट असेल सुरमईचा?
आता 700 आलाय.
अच्छा, तुम्ही स्वतः फिशरमॅन आहात, तर तुमचं एक्सपेक्टेशन किती?
हो.
700 पर्यंत आज मिळाल झालेला आहे.
नाही, 700 झालेलाच आहे.
1050, 1050, बोलत ना, 1050, 1050, 1050.
<laughs>
755, 755, काय नाही, 755, 750 रुपये.
Yellow fin tuna, yellow fin tuna. हे बघा आपूंचा, जी पकडायला आपण कुठे चाललो आहोत? लक्षद्वीप. लक्षद्वीपला चाललेलो आहोत नेक्स्ट मंथमध्ये. आणि लक्षद्वीप आपण 4 तारीख ना, 3 तारखेला चाललेलो आहोत. पुढे 5 दिवस आपण लक्षद्वीपमध्ये असणार, खास येल्लो फिन टुना कॅच करायला.
बरोबर आहे ना?
सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असेच मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सकाळी खूप छान वाटतं आहे, उजाडलं आहे, 6:15 वाजलेले आहेत, आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. तर टायटलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आजचा व्हिडिओ हा कशाच्या संदर्भातला आहे. तर हो, आपण आज चाललो आहोत ते माशाच्या लिलावाला. मालवणमध्ये 2 वेळा माशाचा लिलाव होतो, सकाळचा होतो आणि संध्याकाळचा होतो. सीझनच्या सुरुवातीला आपण हा लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण यंदा आपण मुंबईला असल्यामुळे ते आपल्याला दाखवता आलं नाही. पण आता गणपती बाप्पाचं 5 दिवसाच्या गणपती बाप्पांचं, गौरी गणपतीचं किंवा 7 दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आणि आता Konkan आत आलेले किंवा स्पेशली मालवणात आलेले खवय्ये मासे खाण्यासाठी मार्केटला जाणार आहेत. तर या लिलावामध्ये कुठल्या प्रकारचे मासे मिळतात किंवा माशांचा रेट काय आहे आणि सकाळच्या लिलावामध्ये कुठले कुठले मासे आपल्याला बघायला मिळतील, या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, सकाळचा जो लिलाव असतो तो साधारण 6:45 7 वाजल्यापासून भरायला चालू होतो आणि सध्या ह्या जागेवर आता लिलावाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे मासे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथे बघाल तर तुम्हाला कुठेही ट्रॉलर दिसणार नाही. हा जो मासा येतो तो छोट्या बोटीतनं आणि काही मोजक्या ट्रॉलर्समधनं जे बाहेर पडलेले आहेत, काही ट्रॉलर्स गणपतीनंतर बाहेर पडतील, तर अशा त्या बोटींमधनं येतो. समोर आपला श्री किल्ला सिंधुदुर्ग दिसतोय आणि ते विजय कांबळी आलेले आहेत आपल्या रेवंडीतले. कुठले मासे आहेत रे? थांब,
आता सकाळीच मी तळाशीलच्या आमच्या रेवंडीच्या जेटीपासून सुरमय आणि हे बुगडे असे आणले, एक रिक्षाभर आणले.
हा हा बुगडे अच्छा, रिक्षावरून आणलेले आहेत.
हां, त्या माशाचे मला भाडं 500 रुपये मिळेल.
अच्छा, म्हणजे असं ही पण उलाढाल चालते, नुसतं माशांचं नाही तर इथे रिक्षा टेम्पोवाले त्यांचं ट्रान्सपोर्ट पण या सगळ्या लिलावावर अवलंबून आहे.
Thank you. आणि आमच्या रेवंडी गावामध्ये भद्रकाली आणि गोपाळकृष्ण म्हणजे तळाशीलचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या व्यवसायावरती आमचा रेवंडीचा आणि मालवणचा संपूर्ण म्हणजे मच्छीमारांच्या याच्यावरती मार्केट चांगलं चालतो.
बरोबर, ट्रान्सपोर्ट
मच्छी जास्त मिळली पाहिजे, मग आमचा धंदा चालतो. मच्छी मिळाल्यानंतर आमच्या 50 जणांचं कुटुंब चालतं रेवंडीचं.
नक्कीच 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 नक्कीच. केवळ धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
तर हे आहे आपलं फिश मार्केट आणि समोरच श्री किल्ला सिंधुदुर्ग आणि या ठिकाणी खाली हे फिश ऑक्शन सकाळचं चालतं, जे 7 वाजता चालू होतं. आता बघूया आतमध्ये जाऊन काय कुठल्या प्रकारचा मासा आहे. तर आपल्याबरोबर पपीदादा आहेत, ज्यांना तळाशीलच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं. पपीदादा, कुठल्या प्रकारचे मासे आहेत?
आज सुरमई बंपर आहे आणि बुगडी, पण सुरमई आज बऱ्यापैकी मिळाली.
बंपर सुरमई आहे, बुगडी आहे. आजचा साधारण काय रेट असेल सुरमईचा?
आता 700 आलाय.
अच्छा, तुम्ही स्वतः फिशरमॅन आहात, तर तुमचं एक्सपेक्टेशन किती?
हो,
700 पर्यंत आज मिळेल झालेलं आहे, 550 पर्यंत मिळू शकते.
नाही 700 झालेलाच आहे, 550 पर्यंत होईल शेवट.
ओके, अच्छा, चालेल, चला.
हो, आता 700 झाला आहे सुरुवातीला, चांगल्यापैकी मासे मिळाले. ओके.
आता सुरमई यायला सुरुवात झालेली आहे. इथे जर बघाल तर ह्या सगळ्या ज्या ताई लोक आहेत ते इथे फिश कटिंग करून तुम्हाला मिळतं. कोळंबी सोलायची असेल किंवा मासा कापायचा असेल तर या ठिकाणी होते. या ठिकाणी आता किलोवर तुम्हाला जर मासा घ्यायचा असेल तर या ठिकाणी मिळतो छोट्या प्रमाणात. आणि हा जो आहे सुरमई, सुरमई आलेली आहे, बंपर सुरमई. किती रेट होईल आज सुरमईचा?
चा रेट काय सांगता येत नाही, अजून काय रेट झालेला नाही, सुरुवात झालेली.
अजून सुरुवात झालेली नाही. चला, आपल्याकडे एजंट आहेत. दादा नमस्कार,
नमस्कार.
आज बंपर सुरमई आहे, काय रेट होईल तरी?
आज बंपर सुरमई आज 600-700 रुपये किलो होईल.
600-700 रुपये किलो होईल. ओके, अजून येणार आहे सुरमई की यायची आहे?
हा, अजून होड्या यायच्या आहेत.
अजून होड्या यायच्या आहेत. ओके दादा, बुगडीचा काय रेट असेल आजचा?
तो बुगडी नाही, तो आपुनसा आहे. बुगडी वेगळी,
आपुंच आहे. अच्छा, हा आपुंच आहे. ओके, तर हा आपुंच आहे.
बुगडी वेगळी, हे दोन्ही आपुनसा आहे.
थोडीशी गफलत झाली माझी. तिकडे बुगडी
बुगडी साधारण एक 50-60 रुपये किलो, आपुनसा एक 150 रुपये किलो,
150 रुपये किलो आपुंच आहे आणि बुगडी 50-60 रुपये किलो.
50-60.
आपुंसाला टुना म्हणतात. ओके, तर आपुंसाला टुना म्हणतात आणि I think हा येल्लो फिन टुना आहे. ओके, ही बुगडी आहे. सो सिमिलर दिसणारे मासे आहेत, बुगडी, आपुंसा आणि सुरमई.
सुरमई आता
आता ही जी सुरमई आहे ही किलोवर मिळते की किलोवर?
किलो किलोवर.
साधारण काय रेट चालू आहे?
आजचा रेट 700 रुपये झाला आहे.
700 रुपये आता रेट चालू आहे आज शनिवारी.
शनिवार, उद्या वाढू शकतो.
उद्या वाढू शकतो. आज बंपर आहे म्हणून.
कॅचवर अवलंबून आहे. आता आज भेटली आहे सुरमई आपल्याजवळ.
अच्छा, त्यामुळे आता ही जी मिळते हा सर्जेकोटवरनं आलेला माल आहे.
हां, हा सर्जेकोट, हा सर्जेकोट, टोटल सर्जेकोटचाच माल.
हा सर्जेकोटचा माल आहे. ओके. आता इथे लोकल मासे जे आहेत त्यांचा देखील लिलावाला सुरुवात होईल. तर तुम्ही इकडे बघाल तर हे सुळे आहेत. हा आपला महाग मासा आहे, जवळजवळ सुरमईपेक्षा महाग आहे. तर हा तो सुळा, त्याच्यानंतर हे मलेट आहेत, बोईट आहेत, भुयारी, ही लेपी आहेत, ही भुयारी आहे. हे मोठे मलेट आहेत, बोईट. आता याचा लिलाव चालू होईल किंवा वाट्यावर हे विकले जातील. हे सुळे कसे आहेत? 800 रुपये किलो. तर आजचा सुरमईचा भाव आहे 700 रुपये, पण सुळ्याचा भाव आहे 800 रुपये किलो. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की सुळे काय टेस्टचा मासा आहे आणि किती रुपयाला जातो. तर इथे काही व्यापाऱ्यांचे गाड्या लागतात जे इथून सुरमई घेऊन बाकीच्या गावांमध्ये जाऊन विकतात. तसेच इथे बर्फ देखील विकत मिळतो. आपण बघूया बर्फ काय रेटला मिळतो ते. तुम्ही इथे बर्फ मारून बॉक्स पॅक करून मासा नेऊ शकतो. कसा पडतो बर्फ? 20 का एक फावडा. जरा फावडा बता सकते कितना आता है, जरा बता. हा बघा, एवढा फावडा भरून जर तुम्ही बर्फ घेतला तो 20 का आता है ना, हे 20 रुपयाचा बर्फ मिळतो तुम्हाला. हा बर्फ मारून तुम्ही मासा मुंबईला देखील घेऊन जाऊ शकता. जर तुम्ही आईस बॉक्स घेऊन आलात तर हा मासा मुंबईला देखील नेऊ शकता तुम्ही. तर इथे बोईटची साईज बघा, भरपूर मोठी बोईटची साईज आहे. काय रेटने जाईल विचारलं पाहिजे आपल्याला, पण जबरदस्त मोठी साईज आहे आणि एकदम फ्रेश बोईट आहे. हे जे बोईट आहे हे समुद्रातलं आहे, आपल्या खाडीमध्ये पण मिळतं, पण जरा छोटी साईज असते, पण खाडीमध्ये ह्या साईजची बोईटं देखील मिळतात.
दादा, काय रेट आहे बोयटाचा?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. तर हा पण देखील किलोमध्ये आहे, 300 रुपये किलो आजचा रेट आहे. तर इथे हा कोकर मासा आलाय, ही येल्लो फिन GT आहे कोकर. काय कशी आहे कोकर? काय रेट? 400 रुपये किलो. 400 रुपये किलो आजचा रेट आहे कोकरीचा. अरे वा, 400 रुपये किलो कोकर. साईज बघा, पाम साईज पेक्षा थोडा मोठा आहे. सकाळच्या लिलावाला फार कमी कोळंबी. कोळंबी कशी आहे?
1000 रुपये.
1000 रुपये टोपली. मस्त आहे, 1000 रुपये टोपली. तर हे सोळे 1500ला गेलेले आहेत. याचा लिलाव चालू आहे 1050. मिक्स मासे आहेत हे. दादा, बोयटा कशी आहे ती? बोयटा किलोवर 300 रुपये किलो. ही पण 300 रुपयेच किलो आहे. तर साधारण बोयटाचा रेट आजचा 300 रुपये किलो आहे. इथे पण आहेत मोठे. तर इथे अशा प्रकारे लोकल फिशरमॅन आहेत, ते माल घेऊन येतात आणि नंतर माल एजंटला वजन केला जातो आणि मग हा इतर गावांमध्ये हा माल जातो. तर अशी संपूर्ण प्रोसेस असते. प्रत्येक फिशरमॅन त्यांच्या बोटीतनं आलेला माल हा वेगवेगळा उतरवला जातो. तर तुम्हाला जर सुरमई खायची असेल तर या 2 दिवसात नक्की या. चांगला रेट देखील कमी झालेला आहे सुरमईचा, नाहीतर नंतर तो 800, 900, 1000, 1200, 1500 पर्यंत जातो. तर आजचा जो रेट आहे तो साधारण 700, 650च्या दरम्यान आहे. काय आहे सध्या बांगड्याचा रेट?
बांगडे 1500 रुपये फ्रेश बांगडे.
आज बांगडे कमी दिसतात, काल जास्त होते.
नाही, येणार आहेत, येणार आहे.
बांगडे येणार. काय म्हणलं रेट म्हटलं?
1500 रुपये फ्रेश बांगडा.
अच्छा, फ्रेश बांगडा 1500 रुपये की 1500 रुपये टोपली.
टोपली टोपली
किती टोपलीत काउंट येतात?
50 ते 60 असतात.
50 ते 60 असतात. फ्रेश बांगडा एकदम चकचकीत. वा. तर इथे तांबोशी आहे, मॅनग्रोव जॅक, जिला रेड स्नॅपर म्हणून देखील ओळखलं जातं. ही मोठी आहे तांब.
तर इथे देखील तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतात. जिथे ही लेप आहे, हे बघा, सुंदर लेप लागते. लेपीची वरची खालची चामडी काढली की लेप मांदेली सारखी फ्राय केली जाते. लेपीचा काय भाव आहे दादा? लेप कशी आहे? 200 रुपये लेप. मगाशी विजय काकाने सांगितलं तसं, हा बघा, हा जो माल आहे हा लोकल फिशरमॅनकडनं आणला जातो आणि मग तो असा रिक्षात भरून लिलावापर्यंत पोहोचवला जातो. तर मगाशी जसं सांगितलं तसं की सगळ्यांना याच्यातनं रोजगाराची संधी मिळते. तर लोकल ह्याच्यातनं आलेले आहेत. त्याच्यानंतर आपले हे चायवाले दादा देखील आहेत, त्यांचा देखील रोजगार याच्यावरच चालतो. ए तो हा दाखव ना दुसरा पोपट मासा. तर हा बघा, हा वेगळ्या प्रकारचा मासा आहे जो फार कमी बघायला मिळतो. काय म्हणतात ते का?
पोपट पोपट.
पोपट. काय रेट असा साधारण?
काय मग तेवढं माहित नाही यांका माहित, आजचो रेट माहित नाही काय.
अच्छा, तरी एरवी काय रेट असा?
हो, हिरवी काय रेट असतो पोपट?
एरवी पोपटचा रेट काय असतो? पोपटचा रेट काय असतो एरवी? 100 रुपये किलो. हा पोपट मासा हे बघ. आणि ह्यो मोडूसो ना, आजचो काय रेट आहे मोडूसाचो? मोडूसा 400 रुपये. तर हा सकला मोडूसा 400 रुपये. तर आपल्या रेवंडीतले आणि एक रिक्षा व्यावसायिक आहेत. आज काय आणलं?
हा, ही मोतियाळी तळाशील.
कुठून आणली? तहसीलमधून आली.
बंपर बंपर आज.
बंपर मोतीयाळ आहे. हे बघा, ही मोतीयाळ आहे आणि आपल्या रेवंडीतलेच रिक्षा व्यावसायिक आहेत, त्यांनी तळाशील गावातनं ही मोतीयाळ घेऊन आलेली आहे. खाली पण सगळे तीन तीन टब आहेत मोतीयाळ. याला रेट आहे मोतीयाळला. तर मग अशी मोतीयाळ इथे ठेवलेली आहे. आता ह्याचा लिलाव किंवा डायरेक्ट किलोच्या भावात जाईल ही मोतीयाळ. त्याच्यानंतर इथे देखील सुळे दिसत आहेत, फ्रेश आहेत सुळे, बांगडे देखील आहेत. बांगड्याचा काय रेट आहे? अरबे काय रेट आहे? 300 रुपये टोपीले. आणि सुळे 300 रुपये किलो. सॉरी, सुरमई कसे, सुळे कसे?
300 रुपये किलो आहे सर.
300 रुपये किलो. पण मगाशी महाग होते, आता 300.
साईज
साईज छोटी असल्यामुळे 300 रुपये किलो. मगाशी मोठे होते त्याच्यामुळे 800 रुपये किलो होते. वा. मोतियाळ साधारण काय रेट जाईल?
इयरली. कुणाल कुणाल कशी लावलं?
मोतियाळ 200 रुपये किलो. जी फ्रेश मोतियाळ तळाशीलवरनं आली 200 रुपये किलो. हा आहे ताड मासा, ताडोसा. ताडोसाचा काय रेट आहे दादा? ताडाचा काय रेट आहे?
100-120 रुपये किलो आहे. म्हणजे जरी सुरमईसारखा दिसणारा मासा असला तरी सुरमई आज 600 रुपये आहे आणि ताडोसा 100-120 रुपये किलोचा रेट आहे. आणि तुम्हाला टेस्ट कोणाची चांगली आहे हे कळलं असेल. तर आपल्याबरोबर रोहित सामंत आहेत. बरेचशा आपल्या Fishing व्हिडिओमध्ये रोहित सामंत दिसत. रोहित, आपली Fishing चालू झालेली आहे?
नाही अजून, आमची एंट्रीला अजून रफ आहे.
अच्छा, एंट्रीला रफ आहे, नसतात ना बाहेर पडतो तो रफ आहे, त्याच्यामुळे पर्यटक घेऊन जाऊ शकत नाही आपण.
15 दिवसांनी. हा, रफ आहे.
साधारण कधीपासून चालू होईल?
15 दिवसात होईल सर.
15 दिवसात चालू होईल रॉड Fishing.
Rod
म्हणजे ज्यांना फन Fishing करायची आहे ते तुझ्याकडे येऊ शकतात नक्कीच.
हो, येऊ शकतो.
तर इथे एजंट आहेत विली. विली, काय म्हणतो, सध्याचा सीझन चालू झालेला आहे, कसा आहे सीझन?
एकदम मस्त, जोरदार चालू झालाय. आता जस्ट चालू झालाय गणपती नंतर.
अच्छा
आजच मासे मिळाले आहेत भरपूर.
अच्छा, आज बंपर आहे असं म्हणतोय. म्हणजे आपण योग्य वेळी व्हिडिओ बनवलाय, जसं तू सांगितलंस काल रात्री मला.
बंपर आहे. हा, एकदम एकदम योग्य.
<laughs> तर तुझा माल कुठले कुठे जातो?
आपला बेळगाव, हुबळी, गोवा, बँगलोर, मँगलोर सगळीकडे जातो.
अच्छा, सगळीकडे जातो. नक्कीच. तर हा देखील खूप मोठा एजंट आहे इकडचा, जो माल इतर गावांमध्ये इतर खवय्यांना पुरवतो. नक्कीच. तर सामान काहीतरी सांगतायत.
Yellow पेंटिना.
Yellow fin tuna, yellow fin tuna हे बघा आपूंचा, जी पकडायला आपण कुठे चाललो आहोत? लक्षद्वीप. लक्षद्वीपला चाललेलो आहोत नेक्स्ट मंथ मध्ये. आणि लक्षद्वीप आपण 4 तारीख ना, 3 तारखेला चाललेलो आहोत.
हा, 3 तारीख.
पुढे 5 दिवस आपण लक्षद्वीपमध्ये असणार, खास येल्लो फिन टुना कॅच करायला. चला दादा, आपल्याकडे काय रेट आहे सुरमईचा?
700 रुपये आणि 600 रुपये.
700. मोठी सुरमई, मोठी म्हणजे किती किलोच्या वर?
मोठी सुरमई 700 रुपये आहे, छोटी एक 2.5-3 किलो पासून पुढे.
पुढे ती मोठी सुरमई ती.
हो, ती मोठी सुरमई एक 4-5 किलो, 7 किलो अशी.
तर साईज प्रमाणे देखील रेट व्हेरी होतो. ही सगळी छोटी, ही छोटी सुरमई जी 2.5 किलोच्या खालची आहे. बांगड्याचं मार्केट भरायला देखील सुरुवात झालेली आहे.
बांगड्याचा फोटो काढून 50 घ्या, आम्ही कशी घोड्यावर बसलो 50 घ्या होते.
ए, बांगड्याचा काय रेट आहे आजचं?
रेट सध्या 1000 रुपये आहे. मिळाला त्यानंतर आणि रेट कमी होणार, कमी होणार, 700 पर्यंत आहे.
कमी होणार. ओके, तर सध्या आजचा रेट 1000 रुपये टोपली.
1000 रुपये टोपली.
ओके, साईजवर पण माशाचा रेट चेंज होतो. साईज मोठी असेल तर 1500 टोपलीपर्यंत जातो आजचा रेट. साईज छोटी असेल तर 1000 रुपये टोपलीपर्यंत आजचा रेट आहे. बघूया, बांगडा काल तर बंपर होता, आज जसा वाढला तर रेट कमी देखील होऊ शकतो.
तर मगाशी सांगितलं तसं लोकल जे फिशरमॅन आहेत त्यांच्याकडनं मासा यायला सुरुवात झालेली आहे. काय बांगडो, बांगडा यायला सुरुवात झालेली आहे. जे अर्ली मॉर्निंग Fishing ला जातात ते ताजे मासे बंदरात येतात. तरी अशी Fishing करून आलेली बोट आहेत, त्याच्यातनं बांगडा उतरवला जातोय. त्या बांगड्या केलास, बांगडे Fishing करून आलेली बोट आहे. आणि हा आता फ्रेश मासा आपल्या मार्केटला जाणार आहे. सकाळी किती वाजता जातास?
सकाळी 2 वाजता, 2:30 वाजता.
अच्छा, सकाळी 2-2.5 वाजता जातास आणि आता मासे मारी करून इलास आणि डायरेक्ट आता यो मासो लिलावाक घालतलास.
हां, होय, पहाटे. हो, लिलाव
तर दादाने सांगितल्याप्रमाणे 2-2.5 वाजता हे Fishing ला जातात आणि अर्ली मॉर्निंग रिटर्न येतात. सकाळच्या Fishing चे फ्रेश बांगडे बघा. आज काय गावला? बांगडे आणि
बांगडा आणि बळे.
बळे. तर ही अशी टोपली भरली जाते आणि टोपली पुन्हा तिकडे विकायला जाणार. एकदम फ्रेश बांगडा आलाय, फ्रेश बळा, रिबिन फिश. हा बघा, एकदम फ्रेश आणि माकुल आहे. तर आज जास्त कॅच कसला होता? बळा, बळा आणि पापलेट, हे बांगडा.
आज बळा बांगडा. बांगडा.
दादा बांगड्याचा काय रेट हा? बांगड्याचो 1000 रुपये टोपली. कमी होतली अजून? अच्छा, म्हणजे 900 पर्यंत जाईल. बांगडा येत गेला तर आजच्याच दिवसात 100ने अजून कमी होईल.
काय
तर हे ज्यांची तुझी ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आहे, कुठून कुठून येतोस तू, म्हणजे कुठे कुठे नेतो?
हो, सरजोगडवरून घरी येतो इथे आणि काय गाडी लावायची मार्केट तिकडे जातो.
हा, अच्छा, ओके,
मम्मी जाते, मच्छी घेते आणि मग काय गाडी आम्ही ते बर्फाला हे करतो, सगळं आईस करतो आणि मग गाडीत लोड करून घेऊन जातो.
अच्छा अच्छा, ओके.
कट्टा मार्केट, कसाल आणि हे सुकळवाड.
शुक्रवार मार्केटला इकडून नेतो.
हो, आज सुकळवाडचा बाजार आहे.
अच्छा, तर आज शुक्रवारला तू गाडी घेऊन जाणार.
होय, हो हो हो
अरे वा. तर असे इतर पण आहेत आपल्याकडे, हे सगळे आपल्या लोकल मालवणातलेच आहेत.
हो, इतर हे सगळे हो हो.
वा, चला. तर मित्रांनो, तुम्हाला मोठ्या प्रमाणात मासे घ्यायचे नसतील, कमी मासे घ्यायचे असतील तर इथे किलोच्या भावात देखील मासे मिळतात. आजचा काय किलोचा रेट आहे इकडे?
आजचे 300 रुपये किलो,
300 रुपये किलो. साईज पण चांगली आहे कोळंबीची. कितीचा काउंट बसतो किलोमध्ये?
60,
60चा काउंट बसतो. आणि सुरमईचा काय रेट आहे?
650 रुपये किलो आहे.
650 रुपये किलो. किती किलोची आहे?
हे 6 किलो 5 किलोचे पीस आहे.
अच्छा, 6 किलो 5 किलोची पीस आहे दोन, एकदम फ्रेश. या ठिकाणी ज्या कोळणी ताई आहेत या ताई फिश कटिंगचं काम करतात. तुम्ही आणलेली कोळंबी साफ करून मिळेल, तुम्ही आणलेली सुरमई कापून मिळेल, तुम्ही आणलेला इतर मासा जो आहे तो कापून जर घ्यायचा असेल तर तुम्ही या बाजूला येऊन कापून घेऊ शकता. प्रत्येक माशाचा कापण्याचा रेट हा वेगवेगळा असतो. तिथे खेकडे देखील आहेत. काय आहे खेकड्याचा रेट?
हा?
काय रेट हा?
ते काम जाशीच आहे, 500 सांगतो.
500.
सांग.
बघा, हे बारके खेकडे आहेत, 500 नाही आहेत, जवळजवळ 10 एक खेकडे आहेत. 500 रुपये आजचा रेट आहे. खेकड्यांचा पण रेट चेंज होत असतो. बघा, बऱ्यापैकी भरलेले दिसत आहेत खेकडे. संतोष, आजचा हा लिलाव आपण संपूर्ण पाहिलेला आहे, ज्याच्यामध्ये रिटेल होलसेल सगळ्या भावांमध्ये मासे मिळतात. छोट्या प्रमाणात घ्यायचे तर किलोच्या भावात देखील मासा मिळतो. पण मी असं बघितलं की सुरमई देखील तुकडीवर देखील विकली जाते.
ते वाटे सिस्टीम असते.
वाटे सिस्टीम असते.
हा, एखादी एक सुरमई घेतली साधारण एक 5 किलो 6 किलोची सुरमई घेतली तर त्याचे 4 भाग करतात आणि म्हणजे थोडक्यात शेअरिंग करतात.
अच्छा, शेअरिंग करतात.
हा, ते एखाद्याला ते कसं मोठी सुरमई शक्य होत नाही घेणं, त्याच्यासाठी शेअरिंगमध्ये हो होते होते.
ओके, शक्य होत नाही, मग शेअरिंगमध्ये पण घेऊ शकते. आणि सिंगल तुकडी पण मिळते.
नाही, सिंगल तुकडे हे कटिंग करणारे असतात ना, त्यांच्याजवळ भेटते.
हां, त्यांच्याजवळ भेटू शकते.
हो.
ओके. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता की आता बांगड्यांच्या बोटी यायला सुरुवात झालेली आहे. फ्रेश बांगडा खायचा असेल तर साधारण 7:30 म्हणजे 7ला लिलाव चालू होतो, पण 7:30 8च्या दरम्यान बांगडा यायला सुरुवात होते. तर बांगडा जर खास घ्यायचा असेल तर तुम्ही 7:30 8 वाजता आला तरी चालू शकतं. सकाळच्या लिलावामध्ये तुम्हाला पापलेट कोळंबीसारखे मासे कमी बघायला मिळतील, पण सुरमई जर खास खायची असेल तर तुम्ही सकाळच्या लिलावाला नक्की भेट द्या. मित्रांनो, जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. घरातल्या गणपतींचं जर विसर्जन झालेलं असेल तर नक्कीच खास खवय्यांनी या लिलावाला येऊन भेट द्या. हा सकाळचा लिलाव आहे, संध्याकाळचा लिलाव देखील असतो.
मी स्वतः 11 दिवस मासे खात नाहीत, पण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण ही माहिती जेव्हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते त्यावेळेला अनेक शहरातील व्यापारी देखील इथे येऊन भेट देतात, त्यांच्यापर्यंत देखील आपल्या मालवणातला रेट काय आहे त्याची माहिती मिळते. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.